नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांकडून राज्य सरकारची फसवणूक. शहरातील सार्वजनिक शौचालयांचे राष्ट्रवादीने केले स्टिंग ऑपरेशन, नगरपंचायतीचा केला पर्दाफाश. राज्य सरकारकडून सध्या स्वच्छ सर्वेक्षण मोहिमेचे विशेष समितीमार्फत सर्वेक्षण केले जात आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने जुन्या आणि वापरात नसलेल्या शौचालयांची रंगरंगोटी करून त्याची माहिती सरकारला दिली आहे. एकूणच खोटे काम करत खोटे बक्षीस मिळवण्याचा नगरपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांचा आणि मुख्याधिकाऱ्यांचा प्रयत्न आहे, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केला आहे. बुधवारी सकाळी दहा वाजल्यापासून त्यांनी चार प्रभागांमध्ये स्टिंग ऑपरेशन करत सार्वजनिक शौचालयांची दुरावस्था माध्यमांसमोर आणली. एकूणच मुख्याधिकारी राज्य सरकारची फसवणूक करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष प्रीतम बर्गे आणि आमदार शशिकांत शिंदे यांचे कट्टर समर्थक सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी शहरातील प्रभाग क्रमांक एक, अकरा, बारा, तेरा मध्ये असलेल्या नगरपंचायतीच्या सार्वजनिक शौचालयांची परिस्थिती माध्यमांद्वारे शहरवासीय, तालुकावासीय, जिल्हावासीय आणि राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या निदर्शनास आणून दिले. नगरपंचायतीमध्ये सध्या अनागोंदी कारभार सुरू असून राज्य सरकारची जाणीवपूर्वक दिशाभूल केली जात आहे. या संदर्भात आमदार शशिकांत शिंदे यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मंगळवारी विधान परिषदेत कोरेगाव नगरपंचायतीच्या स्वच्छ सर्वेक्षणाबाबत प्रश्न उपस्थित केला होता. राज्य सरकारच्या वतीने मंत्री उदय सामंत यांनी याविषयी नगरपंचायतीची तपासणी करण्याचा शब्द देखील दिला होता. प्रत्यक्षात मात्र कोरेगाव नगरपंचायतीत एक करली आणि अनागोंदी कारभार सुरू आहे. नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी हे सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यात धूळफेक करत असल्याचे कामकाज करत आहेत. चार प्रभागांमध्ये सार्वजनिक शौचालयांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. सर्वेक्षण समिती येणार म्हणून शौचालयाच्या बाहेरच्या बाजूला रंगरंगोटी करून हजार रुपये वाया घालवण्यात आले आहेत. प्रत्यक्षात मात्र शौचालयांची अवस्था बिकट झाली आहे. काही शौचालय पूर्णपणे बंद पडली आहेत, काहींची भांडी मोडली आहेत, तर काही ठिकाणी स्विमिंग पूल तयार केला आहे. लक्ष्मीनगर येथे सार्वजनिक शौचालयाच्या ठिकाणी इतकी विदारक परिस्थिती आहे की दोन कुत्री तेथे मरून पडली आहेत. नगरपंचायतीने मेलेली कुत्रे बाहेर काढण्याचा धाडस देखील दाखवला नाही. एकूणच नागरिकांच्या आरोग्याशी नगरपंचायत खेळत असून त्याला पूर्णपणे मुख्याधिकारी जबाबदार आहेत, असा आरोप प्रीतम बर्गे यांनी केला.
दिनेश सनस यांनी नगरपंचायतीच्या कारभाराचा पंचनामा केला. सार्वजनिक शौचालयांच्या उभारणीपासून देखभाल, दुरुस्ती आणि डागडुजीसाठी लाखो रुपये खर्च केले जात असल्याचे दाखवले जाते. प्रत्यक्षात मात्र कोणतेही काम केले जात नाही. नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचा नगरपंचायतीचा प्रयत्न असून त्यातून खाजगी डॉक्टरचे दवाखाने कसे गर्दीने भरून जातील याकडे लक्ष दिले जात आहे, असा आरोप त्यांनी केला. नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी हेच कोरेगावकर जनतेची फसवणूक करत असून राज्य सरकारची देखील त्यांनी फसवणूक केली आहे. सार्वजनिक शौचालयांची बिकट अवस्था आज आम्ही समाजासमोर आणली आहे. येत्या आठ दिवसात त्यांनी या शौचालयाची दुरुस्ती न केल्यास बँड बाजा वाजवत सार्वजनिक शौचालयांचे बारसे घातले जाईल. त्याला सर्व पदाधिकाऱ्यांनी आमंत्रित केले जाईल आणि कोरेगाव नागरिकांना त्याबाबतची माहिती दिली जाईल, असा इशारा प्रीतम बर्गे व दिनेश सनस यांनी दिला.
नीट हे अजून ठेवलं इथं हे स- संडासचं ती तरी न्यायचं उचलून शनी नीट नीटकं करा जावायचं. सगळे तोडलेली फुललेली सगळी संडास तिथं टाकले, इकडे टाकले, पाठीमागं आहे. काय उपयोग आहे त्याला?
तुम्ही नगरसेवकाला सांगत नाही काही गोष्टी तुम्हाला?
आमचं सांगणार बोलणार मा मा- माणसं लय बापी माणसं स- हुशार. आमच्या नवऱ्याला बोलायला येत नाही आणि आम्ही जातो कामाधंद्याला. घरात कोण नसतं आमचं आणि ती वरची पोरं जातील कामाला कोण.
हो हो.
स्टॉक आता आहे की.
आता आठ दहा करू. मी काय सांगतोय तुम्हाला, घर बांध. हा, बी सी सी आहे हे बँकेची महाराष्ट्राची.
मला कुठल्या ह्याच्यात अडकवायचे काढले पुढे राहिले त्याला जबाबदार कोण राहणार आहे? हा.
हे एक नाही, ह्याच्यावर झाकण सुद्धा टाकायचे पैसे नाहीत. प- स- संडाची दारं काढल्या ह्यावर टाकलं बघा झाकलं. ही ठेवले ओपन. ह्यात जर पोरं बिरं पडली, खेळत्यात बिळत्यात तर केवढ्यात पडायचं? ही बघ, इथं खड्डे सगळं ओपन आहेत. पलीकडच्या बाजूला सगळ्या संडासमध्ये ह्या अशी घाण आहे, त्याच्यामध्ये कोण पाणी टाकत नाही. ही क्रमांक बारा, प्रभाग क्रमांक तेरा, प्रभाग क्रमांक एकची अवस्था ही. धारी नगरसेवक आहे ते सगळे. आम्ही तर बोललो विरोधक म्हणतो, आम्ही दिसतो तरी काय. ही बघा, ह्यात पाणी नाही, ह्याच्यात पाणी नाही, बाहेर सुद्धा पाणी नाही. ह्यात टाकाय माणसाला पाणी, बाहेर पाणी नाही. चल हे पुढं बघा तुम्ही, प्रत्येक संडासमध्ये घाण आहे. त्यात पाणी टाकायला त्यात पाणी नाही बाहेर.
संडास करत्यात सहा महिन्यात परत हायच होत्यात. प्रभाग क्रमांक एक मध्ये आहे, जिथे स्वच्छतागृह आहे तिथे स्वच्छता तिथे स्वच्छता आहे. ती नुसतं बाहेर असं रंगवायचं आणि आत या ते हळू जाऊ पुढे पुढे जरा तिथं आहे का नाही, परवा दिवशी आहे का नाही माणसं मिली असती परवा दिवशी याच्यामध्ये, बरं का?
नाही ना, सगळीच पडली काय आतच जाणार.
भांड्या सकट माणूस खाली गेला असता. ही जर ह्याला जबाबदार कोण आहे? या इकडं पुढे या. इकडे हे बघ, इकडे पुढं तिथं बघा या भांड्या सकट खाली गेलं ती टाकीत. कसला भ्रष्टाचार बघितला येऊ, किती भारी भारी काम केलं असेल या. आणि बाहेर असा कलर मारत्यात. वरला वरला वर दाखवा, कोरेगाव माझी वसुंधरा अभियान. बाहेर नुसते रंगरंगोटी केल्या बघा, पत्र ते वरतं पत्र सगळं सोडले वरनं. इतका पातळ क्वालिटीचं पत्र वापरतात ना की पाणी पण राहत टँकर टाकीमध्ये पाण्याच्या. संडास एकदम नवीन दिसणार बरं का. समोर जर बघितलं ना संडास नवीन दिसणार, आणि आत गेला का नाही मग कळणार.
नवीनच दिसते हो.
पण आत कोण जात नाही ना, आत फक्त बाहेर यायचं, गाडीत बसायचं, सर्विसिंग करायचं, बाहेरनं फोटो काढून जायचं.
आत जात नाही कोण, बाहेर फोटो काढायला.
तिकडे या तुम्ही. शिक्षण अधिकारी आले आणि त्यांनी बाहेरनं जर बघितलंही तरी संडास खराब आहे असं कोण म्हणेल का? अधिकाऱ्यांना कसं कळणार संडास खराब आहे म्हणून? त्यांनी आत जायला पाहिजे ना.
आज या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायत चे ज्या टॉयलेट आहेत प्रभाग क्रमांक अकरा, बारा, तेरा त्याच्यामधल्या, तर त्या ठिकाणी गेले तीन दिवस कोरेगाव नगरपंचायतीतर्फे स्वच्छ अभियान चालू आहे. तर त्या ठिकाणी त्यांची अशी मोहीम चालू आहे अधिकाऱ्यांची, त्यांचं पूर्णपणे मॅनेजमेंट आहे त्या ठिकाणी की ज्या ठिकाणी काही प्रभाग काही भाग चांगले आहेत त्या ठिकाणी त्यांचा सर्वे केला जातो आणि जनतेच्या धु सगळा विश्वास धुळीत घालून बोगस बक्षिसं आणली जातात कोरेगाव नगरपंचायतीला आणि त्याचा वाटप ज्या ज्या ठिकाणी करायचा नाही त्या ठिकाणीच केला जातो. आज काही ठिकाणी कोरेगावातल्या इतक्या बिकट अवस्था आहेत त्या त्या स्वच्छ अभियानमध्ये दाखवल्या जात नाहीत. त्याला पूर्णपणे कोरेगाव नगरपंचायतीचे अधिकारी मॅनेजमेंट आहे आणि ह्यांचा पूर्णपणे बेकार भिकारचोट कारभार जो चाललेला आहे तो महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये काल आमदार शशिकांत शिंदेने उचलला आहे, तो योग्य पद्धतीने आहे. कारण त्याचा बोलायचं झालं तर ही लक्ष्मीनगरमधली संडास आहे, ह्याला रंगरंगोटीला दहा ते वीस हजार रुपये खर्च केला असेल यांनी, पण त्याची आतली जर अवस्था बघितली तर आज आम्ही प्रेस कॉन्फरन्सद्वारे व्हिडिओद्वारे तुम्हाला कोरेगाव नगरपंचायतीला व कोरेगावच्या जनतेला दाखवणार आहे. असंच ह्या पद्धतीनं कोरेगावातल्या तीन तीन चार वॉर्डामध्ये इतकी बेकार अवस्था आहे की कारण की त्या ठिकाणी आम्ही काम करतोय, विरोधी नगरसेवक काम करत असताना त्यांचं कुठल्याही पद्धतीनं काम केलं जात नाही आणि तिथल्या जनतेच्या आरोग्याशी इथले पदाधिकारी, नगराध्यक्ष यांनी स्वतः येऊन ही संडास बघा. हेच ही जर संडास नगराध्यक्षांनी इथं येऊन पाहिली, बघितली तर त्यांच्या ध्यानात येईल की काय पद्धतीनं काम चालू आहे. आणि यांनी लवकरात लवकर सुधारावं आणि आपल्या कोरेगाव नगरपंचायतीच्या खोटे बक्षीस आणून आपली कोरेगावची आबरू घालवू नका, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि कोरेगावातल्या या चार प्रभागातल्या पूर्ण संडाशी आम्ही व्हिडिओद्वारे आज तुम्हाला कोरेगावच्या जनतेला दाखवणार आहे, अख्ख्या तालुक्याला दाखवणार आहे. आणि ह्या जर दुरुस्त जर अधिकाऱ्यांनी, सीओनी, नगराध्यक्षांनी केलं नाही तर ह्या संडाशीचं बारसं घालणार आहे, एवढं डोक्यात ठेवा आणि त्यांना एवढीच ताकद देतो.
आत गेली दोन कुत्री आत पडली, बाहेर आलीच नाही.
दोन कुत्रे त्या ठिकाणी टॉयलेटला दोन कुत्रे गेली, ते त्या टाकीतच मेली गेलेली, तर ती नगरपंचायतीने काढली बी नाहीत आणि ती बाहेर आली बी नाही ती.
आत गेली. होय होय, आलीच नाही.
आणि त्या संडासच्या संडासचे जे युनिट आहेत त्याच्यामध्ये कुठलं भांडण नाही आणि खाली टाकी पूर्ण आहे.
हा हो,
ते, ते स्विमिंग टँक आहे का काय, त्याच्यात पवायला म्हणजे टॉयलेटच्या टाकीत पवायला माणसानं केलंय का, अशी अवस्था झाली आहे. तर या कोरेगावच्या पदाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या आणि ह्या जनतेचा प्रश्न सोडवा आणि खोटे रिपोर्ट महाराष्ट्राला देऊ नका की आमचं कोरेगाव शहर सुधारलेलं आहे आणि खोटे बक्षीस आणू नका, जरा थोडं कुठं तर ठेवा.
बुड आहे. हा, सुधारले.
कोरेगाव नगरपंचायत शौचालयाचा वापर करून उघड्यावर शौचालय जाण्यापासून मुक्तता व्हा. इथे काय लिहिलंय, एक कदम स्वच्छता की ओर. जिथे स्वच्छता आहे तिथे स्वच्छता आहे. पुरुष या इकडे दाखवतो तुम्हाला त्यांची कारनामा या कोरेगाव नगरपंचायतीचा. एक युनिट हे बघा आपले, हे बघा तीन नंबर, ह्याला तर भांडच नाही तीन नंबरला, आणि ही चार नंबर ते स्विमिंग टँक, टॉयलेटचा स्विमिंग टँक पवायला केलेला आहे. तर ह्याची सीओनी ताबडतोब दखल घ्यावी आणि नागरिक आणि उगीच कुठं तर बोगस पैसे टाकू नका, लोकांच्या आरोग्याशी खेळू नका. ह्याच्यापासून लोकांना डेंग्यू मलेरिया व्हायला लागलाय आणि दहन डॉक्टरांची करायला लागलेलं आहे. त्याच्याविषयी काय तर जरा निर्णय घ्या लवकरात लवकर, एवढंच माझं पदाधिकाऱ्यांना सांगणं आहे.
गेले दहा दिवस माणसं उघड्यावर शौचालय बसतात. हे लवकरात लवकर संडास केलं तर माणसं बाहेर जायचे, उघड्या बसायचे बंद होतील.
बंद होतील. एक ही संडास चालू नाही, एक ही. अशा कोरेगाव सगळीकडे अवस्था आहे पन्नास टक्के.
लेडीज पण नाही, लेडीज पण नाही आणि जेंट्स पण नाही, दोन्ही बंद आहे संडास.
ह्याच पहिल्यांदा अख्ख्या महाराष्ट्राला ह्याचं ह्या संडाशीचं बारसं करणार आहे आम्ही.
वाढदिवस.
ह्याचं जर आठ दिवसात जर काम केलं नाही ना, ह्याचं बँड लावून बारसं करणार आहे या संडाशीचं, अख्ख्या महाराष्ट्राला दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं ते करतो आम्ही कसा निषेध यांचा. बघा एक चालू आहे, दोन, तीन, ही बंद आहे.
ही बंद ही बंद हे आझाद चौक बाजारपेठ परिसरातली एक संडास आहे. म्हणजे ज्या ठिकाणी चांगल्या संडाशी आहेत त्याचा सर्वे केला जातो आणि ज्या ठिकाणी बाद झालेल्या संडाशी आहेत त्याचा सर्वे केला जात नाही, कोरेगावला दाखवलं जात नाही.
विरोधक आहे, विरोधक विरोधक
म्हणजे हे जाणून बुजून केलेल्या गोष्टी आहे आणि शहराला नुसतं दाखवायचं की आम्ही चांगलं काम करतोय, तर त्यांनी जे म्हणतात का ना आम्ही चांगलं काम करतोय, त्यांनी ह्या संडाशीत येऊन जरा बसा आणि सकाळचा कार्यक्रम करा, म्हणजे तुम्हाला बी बरं वाटतं. ह्या ह्याच्यामधली फक्त एकच आठ संडाशीतली एक संडास आणि तिथले तीन संडास, म्हणजे सोळा संडाशीतले चार संडाशी फक्त चालू आहे, सगळ्या बंद आहेत.
जाऊ शकत नाही, पुढे जाऊ शकत नाही.
आता इथून पुढे माणूस तरी जाऊ शकत का? म्हणजे ह्याच्यावर लक्ष आहे का? शिवनचं लक्ष आहे का ह्याच्यावर? का नुसतं स्वच्छ अभियान फक्त कुठं राबवायचं की ज्या ठिकाणी नवीन संडास झाले तिथं लाईट लावायचं, बादली ठेवायची, फॅन लावायचा आणि तिथं तीच फक्त शासनाला पाठवायचं की आम्ही सगळं व्यवस्थित करतो. त्यांचं तेवढं काम आहे. जनतेची कामं करा, भूलभुलया करू नका. आम्ही ही केलं आणि आम्ही ती केलं. जनतेसाठी जे आरोग्यासाठी पाहिजे तेवढंच करा, एवढीच मी त्यांना सांगण्याचे हे करतो.
मी काही शोकेस आहे का?
नाही नाही ती बाद झाली सगळं. जो स्वच्छ अभियानाकडून जो निधी येतोय कोरेगाव नगरपंचायतीला, हा वापरला कुठे गेला? ह्याचं ज्या ठिकाणी वापरला गेला त्या ठिकाणी ह्यांनी गरज नसताना वापरला गेला, ह्याची एक चौकशी झाली पाहिजे. आणि जो निधी बक्षीस आला होता त्याची ज्या ठिकाणी वापर वापर करायचा होता त्या ठिकाणी वापरला नसल्यामुळं त्या ज्यांनी कोणी त्यात अफरातफर केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, एवढीच मागणी करतो.